नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत घरात माता लक्ष्मी येण्यापूर्वी दिसणारे नऊ चमत्कारिक संकेत. हे संकेत ओळखले तर तुमचे नशीब बदलू शकते आणि तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धीचा वर्षाव हो होऊ शकतो. हिंदू धर्मात म्हटले आहे, जिथे माता लक्ष्मीचा वास असतो तिथे दारिद्र्य, अडचणी आणि दुःख टिकू शकत नाही. पण लक्ष्मी स्वरूप आगमनाआधी त्या स्वतः काही संकेत देतात. जर हे संकेत तुम्हाला दिसेल तर समजून घ्या, लक्ष्मी तुमच्या घरात येण्यास सज्ज आहेत. संकेत क्रमांक एक, घरात मधमाशांचे पोळे. जर घराच्या कुठल्याही कोपऱ्यात मधमाशांनी पोळे बांधले तर ते अत्यंत शुभ संकेत आहे. हे दर्शवते की धनसंपत्तीचा प्रवाह तुमच्या घरी वाढणार आहे आणि आर्थिक संकटे दूर होणार आहेत. संकेत क्रमांक दोन, घरात चिमणीचे घरटे. कबूतर वगळता इतर कोणतीही चिमणी घरात घरटे बांधते किंवा अंडी घालते तर लक्ष्मी स्वरूप आगमन निश्चित. याचा अर्थ नव्या उत्पन्नाचा मार्गाचे दरवाजे उघडणार आहेत. संकेत क्रमांक तीन, एकाच रेषेत तीन पाल दिसणे. होय, जर तुमच्या घरात तीन पाल एकत्र दिसतात तर तुमच्या नशिबात मोठा बदल होऊ येऊ घातला आहे. लक्ष्मीजी तुमच्या घरात प्रवेशाची तयारी करत आहेत. संकेत क्रमांक चार, स्वप्नात पाऊस पडताना दिसणं. स्वप्नात पावसाची बरसात दिसली तर समजून घ्या, धनवर्षा होणार आहे. थांबलेले कामे होऊ लागतील आणि आर्थिक स्थितीत भरभराट होईल. संकेत क्रमांक पाच, शंखनाद ऐकू येणे. शंख म्हणजे शंभुत्व व विष्णुप्रिय वस्तू. सकाळी अनपेक्षित शंखध्वनी ऐकू आला तर लक्ष्मीजी तुमच्या घरात अवतरण्याचा संदेश देत आहेत. संकेत क्रमांक सहा, लाल रंगाच्या साडीचे स्वप्न. जर एखादी महिला स्वप्नात लाल साडी घातलेली स्वतःला पाहते तर ती व्यक्ती लक्ष्मी प्रसादासाठी पात्र ठरते. लाल रंग ऐश्वर आणि मंगलाचे प्रतीक आहे. संकेत क्रमांक सात, स्वप्नात पांढरा हत्ती. पांढरा हत्ती म्हणजे ऐश्वर, राजयोग आणि गुप्तधनाची प्राप्ती. हा स्वप्नदर्शन अत्यंत दैवी संकेत आहे. संकेत क्रमांक आठ, कुमारी कन्या झाडू मारताना दिसणे. लक्ष्मीचे स्वरूपच कन्या मानले जाते. जर जाताना कुठे एखादी नऊ वर्षाखालील मुलगी झाडू मारताना दिसली तर लक्ष्मीजी प्रवेशद्वारातच आहेत. संकेत क्रमांक नऊ, उल्लूचे दर्शन. उल्लू हा महालक्ष्मीचा वाहन आहे. घराच्या आसपास अचानक उल्लू दिसणे म्हणजे लक्ष्मी आगमनाचा खात्रीशीर संदेश. हे संकेत दिसले तर मांस व मद्य त्याग करा. स्त्रियांचा अनादर करू नका. कुमारी कन्येला जेवण दिल्यानंतर ती उठण्याआधी काम सांगू नका. घर स्वच्छ ठेवा. झाडू, पाणी आणि स्वच्छता लक्ष्मीचे प्रेमस्थान आहे. असे दैवी ज्ञान पुढेही मिळवत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. जय महालक्ष्मी कमेंटमध्ये लिहा. Amar katha या चॅनेलला सबस्क्राईब करा. घंटी दाबा म्हणजे पुढील व्हिडिओ चुकणार नाही.